न्यूज टाइममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मिनी इंडिया अशी ओळख असलेल्या देहूरोड शहरात जामा मस्जिदमध्ये इफ्तार पार्टी उत्साहात साजरी. देहूरोड येथील जामा मस्जिदमध्ये पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने शासकीय ॲडहॉक कमिटी जामा मस्जिद यांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी, नागरिक, समाजसेवक, मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठणाने झाली. त्यानंतर उपस्थितांनी एकत्र येऊन रोजा इफ्तार केला. खजूर, फळे, सरबत आणि थंड पेयाने कार्यक्रमाची रंगत वाढवली. या प्रसंगी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे प्रशासक कैलास पानसरे तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी एकतेचा संदेश देत समाजात बंधुभाव टिकवण्याचे आवाहन केले. या इफ्तार पार्टीच्या माध्यमातून सामाजिक सलोखा अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आला. जामा मस्जिद कमिटीचे सदस्य अनीस शेख, फरहद अत्तार, अशरफ अत्तार यांनी या इफ्तार पार्टीस सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानले आणि पुढील वर्षीही अशाच प्रकारची परंपरा पुढे नेण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट कृष्णा दाभोळे, इंद्रपाल सिंग रत्तू, राष्ट्रवादीचे मिकी कोचर, अतुल मराठे, सूर्यकांत सुर्वे, मुकेश फाले, रमेश जाधव, धर्मपाल तंत्रपाळे, गोपालदादा तंत्रपाळे, मोजेस दास, ईश्वर अगरवाल, डॉक्टर रामदास ताटे, विजय चंदा पवार, धनंजय मोरे, शंकर स्वामी, संतोष मस्के, श्रीजित रमेशन तसेच जामा मस्जिदचे इमाम अरबाज गोलंदाज हे देखील उपस्थित होते. मिनी भारत अशी ओळख असलेल्या देहूरोड शहरात अतिशय खेळीमेळी आणि प्रेमाच्या आनंदाच्या वातावरणात देहूरोड येथील जामा मस्जिदमध्ये इफ्तार पार्टी आनंदात आणि थाटात साजरी करण्यात आली.